चार्जशीट दाखल होईल असं राजकीय आणि सामाजिक आंदोलनातील गुन्हे मागे घेत गृह विभागात तसा आदेश पण जारी केला माझा अजिबात विरोध नाही जे आंदोलक असतील त्यांचे योग्य जे गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये तो काही क्रायटेरिया नियम असेल त्याप्रमाणे आंदोलकांना त्यातून मोकळ करण्यात येत असेल तर माझा विरोध असण्याचं काही कारण नाही माझं फक्त म्हणणं एवढंच आहे की हा नियम ज्या ज्या पक्षांनी शेतकऱ्यांसाठी असेल कष्टकऱ्यांसाठी असेल एखाद्या ठिकाणी काहीतरी अन्याय झालेला आहे म्हणून काही मोर्चे काढले असतील रास्ता रोको केला असेल घेराव केला असेल तर त्या संदर्भात जे जे गुन्हे ज्या ज्या आंदोलकांवर झाले असतील कुठेही पक्षाचा असेल संघटनेचा असेल त्यांना सुद्धा हा नियम लागू करून त्यांना सुद्धा मुक्त करण्यात आलं पाहिजे